दोन दोन दात. मेर पुढं थांब तिकडून, ती पांढरी आणि इकडं होईन, तू पुढं थांब फक्त. बघू शकतात मित्रांनो, दोन दोन दात आहे, पहिलं रू.
अहो, पाडून उभी वाली यार मामा. खोटं नाही बोलणार मामा, हाय तेच सांगू आम्ही. तुम्ही घरी आले तुम्ही बाजारात नाही मामा.
हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, खाली झालेली सहा दात.
त्याला बाहेरच्या सडातून नाही दूध पाहत.
भैया मध्ये बांधिला.
हा.
बघू शकतात शेतकरी मित्रांनो, एकदम खात्रीशीर. दुसऱ्या तिसऱ्या वेताला असेल तर आपण फुल गॅरंटी. पहिलं रुची गॅरंटी म्हणजे आता तुम्हाला बी माहिती आहे. बघू शकतात लाईव्ह व्यवहार. मयूर पुढं थांब रे.
तिला साईडलाच बांधा की भैया. काय नाही, काय नाही.
कर भैया, दोन शब्दात व्यवहार असं बोला.
लय मोठा असलं तर बोलूच नका.
त्यांना जास्त बोलणं चालतच नाही.
नाही, आपण जास्त पण माला तुम्ही मालाची तुम्ही
दोन दोन शब्द.
ते मालाची पाहून किंमत करणारे माणसं आहे ना, ते असं नाही का?
बोला. हा हा, तिन्हीच बोलू दोन्ही या दोन्ही.
दोन्हीच सांगा तुम्ही.
तिन्हीच बोला, एक खती बोला.
नाही, बोला दोन्ही.
या दोन्ही दोन्हीच बोला का? सांगा 3 लाख रुपये सांगा, 3 लाख रुपये.
म्हणजे बोलताना नीट बोला.
अरे सांगतो कशाला?
बरं, नाही दिले, सांगितलं ना.
काय सांगत तू?
झोपत आहे काय?
तुम्ही काय काढले का? झोप नाही, झोप नाही आली मामा, झोप नाही आली.
झोपत आहे का तू? मग गाय काय भेटत नाही का?
किती म्हणतो सांगा.
1.5 लाख रुपयाचा भाव सांगू राहिला.
गाय भेटतील ना. अरे, गाय लई भेटतील ना.